नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या मुंजवाड शिवारामध्ये आज पहाटे एक थरारक घटना घडली आहे. शेतकरी सतीश शिंदे यांच्या शेतातील सुमारे सत्तर फूट खोल विहिरीत बिबट्या पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्या सुरक्षित बाहेर काढण्यासाठी वन विभागाला मात्र प्रचंड कसरत करावी लागली आहे. जवळपास एक किलोमीटर अंतरावरून पिंजरा विहिरीपर्यंत आणण्यासाठी खूप मोठी कसरतही करावी लागली. नंतर हा पिंजरा विहिरीत सोडण्यात आला आणि अखेर तारेवरच्या कसरतीनंतर बिबट्याला पिंजऱ्यात कैद करण्यात वन विभागाला यश मिळाले. या रेस्क्यू दरम्यान वन विभागाचे अधिकारी निकम पवार आणि त्यांची संपूर्ण टीम, तसेच मुंजवाड गावचे पोलीस पाटील दीपक सूर्यवंशी, तसेच गावातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून मदत करत हा थरारक रेस्क्यू यशस्वी केलाय. अखेर बिबट्याला सुरक्षितरित्या पकडून बाहेर काढलं असलं तरी बिबट्याचा वाढता वावर आणि त्याचे होणारे वस्तींवरचे हल्ले हा गंभीर प्रश्न आता शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट तयार करत आहे. या संपूर्ण रेस्क्यूचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रखर न्यूज टीमचे प्रतिनिधी तुषार रोंदळ, भगवान पवार आणि भैयासाहेब माळी यांनी. बागलाण तालुक्याच्या मुंजवाड शिवारामध्ये पहाटे पडलेल्या विहिरीत बिबट्या आणि त्याला रेस्क्यू करण्यासाठी आलेली ही वन विभागाची टीम, ज्यांनी यशस्वीरित्या त्याला सुरक्षित विहिरीतून काढून रेस्क्यू करून त्याला पिंजऱ्यात कैद केलेला आहे. आणि आपल्या सोबत आहेत वन विभागाचे काही अधिकारी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत या घटनेविषयीची संपूर्ण माहिती. आपल्या सोबत आहेत वन विभागाचे पवार साहेब. साहेब, आपल्याला ही घटना कशी कळाली आणि आपण हे रेस्क्यू करण्यासाठी काय प्रयत्न केले?
अ, आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस पंचवीस रोजी रात सकाळी फोन आला की मौजे अ, मुंजवाड शिवारात बिबट्या विहिरीत पडलेला आहे. त्यावरून आम्ही वन विभागाचे कर्मचाऱ्यांना त्वरित संपर्क साधून पिंजरा वगैरे आणण्यात आला आणि गावाने चांगलं सहकार्य केले. मुंजवाड गावातील पोलीस पाटील तसे इतर ग्रामस्थ त्यांनी पण चांगले सहकार्य केलं आणि बिबट्याला व्यवस्थित रेस्क्यू करण्यात आलेलं आहे.
जेव्हा तुम्ही आता बिबट्या रेस्क्यू केला तेव्हा त्याला काही जखम वगैरे किंवा काही इजा वगैरे पोहोचली का?
नाही, बिलकुल आम्ही काहीच म्हणजे पोचू दिले नाही आणि प्रत्यक्षात पाणी पण केले, त्याला जखमत काही दिसून आली नाही, पण तरी पण आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून तपासणी करून घेणार आहोत.
माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे पवार साहेब की आपल्या बागलाण तालुक्यामध्ये सध्या बिबट्यांचा वावर खूप आहे आणि सर्वीकडे याची चर्चाही खूप आहे. याच्यात अनेक अ, व- अ, प्राणी असतील, शेळी, मेंढी, कोंबड्या वगैरे यांच्या अ, यांच्यावर हा बिबट्यांचा हल्ला चालू आहे. तसं अ, मनुष्य पण याच्या जीवितहानी होते. आपल्याकडे बिबट्यांची संख्या वाढली आहे की वन विभाग यांना अ, अडवण्यासाठी किंवा यांच्यावर लक्ष देण्यासाठी कमी पडत आहे? नेमकं काय प्रकार आहे?
आणि अं, वास्तविक आता बिबट्यांची संख्या ही वाढलेलीच आहे, त्याच्यामुळं अडीअडचण येतातच आहे.
आपल्याला आपल्या विभागाकडून अ, बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पूर्ण साहित्य आहे का?
हा, साहित्य आहे, पूर्ण आहे ना, पिंजरा वगैरे आहे, काही सर्व साहित्य आहे जवळजवळ.
हे होते वन विभागाचे पवार साहेब आपल्यासोबत. त्याचबरोबर ह्या गावाचे मुंजवाड गावाचे स- पोलीस पाटील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत, नेमकं हा प्रकार काय होता, काय नेमकं घडलं होतं आणि आपल्याला ही माहिती कशी मिळाली.
इथल्या जवळपासच्या ग्रामस्थांनी जे इथे कामाला आहेत त्यांनी पहाटेला फोन केला की विहिरीमध्ये बिबट्या पडला आहे. मग इथं आलो, त्याच्यानंतर पवार साहेब, निकम साहेब यांना सगळ्यांना फोन केला, कृष्णा आप्पांना, ते आले, तत्वर आले आणि मग अ, पिंजरा लावून काढला तो आता.
अच्छा, पण हा बिबट्या जेव्हा इकडे शिकार आला आला होता तर इकडे काही शिकार झाली आहे का? जशी काही मेंढी, कोंबड्या वगैरे असं काही झालेलं आहे का घटना सर?
आज दोन घटना झाल्या ना. इथं एका बकरीला आता त्याने जखमी केलेले आहे आणि दुसरा असावा म्हणून आदिवासी वस्तीमध्ये तीन बकऱ्या मारलेल्या आहेत आता.
म्हणजे आजच्या आज मुंजवाड शिवारामध्ये दोन बिबट्या हे फिरत होते, त्याच्यातला एक विहिरीत पडला, त्याला आपण रेस्क्यू केला आणि दुसरा पळून गेलाय, असंच म्हणायचंय का?
पळून गेलेला आहे, असं पळून गेलाय तो.
अच्छा, बिब विभागाचे निकम सर आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत ह्या बिबट्याचं वय साधारण किती असू शकतं?
साधारण या बिबट्याचं वय अडीच ते तीन वर्षे असायला पाहिजे एक अंदाजे. आणि <clears throat> आम्हाला जो रेस्क्यू करण्यात ज्यांनी मदत केली, सर्वात प्रथम ग्रामस्थ, सगळे काही तरुण मंडळी आणि दुसरे आमच्या डिपार्टमेंटचे कमीत कमी सगळे वनमजूर आणि आयरे, अ, माणिक, अ, गौतम बोडके मॅडम, हे कृष्ण आप्पा, सगळ्यांनी आम्हाला व्यवस्थितपणे मदत करून त्याला सुरक्षितपणे आम्ही पिंजऱ्यात हे घेतलं, ताब्यात घेतलं.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे की वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना माझा एक अ, विषय आहे की जेव्हा तुम्ही हे रेस्क्यू करायला जातात, तुम्ही एखादा बिबट्या असेल किंवा हिंसक प्राणी असेल त्याला तुम्ही जेव्हा जेरबंद अ, त्याला कैद करतात, त्याला त्याचा काही बंदोबस्त करण्यासाठी जेव्हा जातात तेव्हा तुमच्याकडे सेफ्टी किट का राहत नाही का? तुम्हाला सेफ्टी किट उपलब्धच झाली नाही?
सेफ्टी किट उपलब्ध आहे पण ते सिन्नरला गेले.
नाही, सेफ्टी किट आहे, पण आता सध्या बऱ्याच ठिकाणी बिबट्यांचा वावर जास्त असल्यामुळे ती सेफ्टी किट थोडं दुसऱ्या ठिकाणी देण्यात आली आहे. तरी इथं पण अवलंबून आहे आपल्याकडं सेफ्टी किट.
निश्चितच असं आहे की जर समजा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे सेफ्टी किट नसेल तर मग वन प्राणी कसे सेफ्टी राहणार आणि त्याच्याबरोबर प्राणी आणि इतर जीव कसा सेफ्टी राहणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या खास प्रखर न्यूजच्या वतीने आम्ही शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो की अशा कर्मचारी जे स्वतःचा जीव धोक्यात घालून असे रेस्क्यू करत असतात, निदान यांच्या तरी अ, सुरक्षेसाठी यांना किट ही दिली गेली पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि प्रशासनाने देखील याची दखल घेतली पाहिजे. असतील ग्रामस्थ असतील, त्यांनी वन विभागाला केलेलं सहकार्य खूप कौतुकास्पद आहे आणि सुरक्षित एक वन प्राणी आपण या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी अ, वन विभागाच्या माध्यमातून सोडलं जाईल. असेच ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. तुषार रोंदळ, भगवान पवार आणि भैयासाहेब माळी सर.